सहाशे एकराचा असणारा तो भामचंद्र डोंगर आणि त्या डोंगरातला पोखरण्याचं काम काही मंडळींनी त्या ठिकाणी चालू केलं. त्या ठिकाणचा असणारा मुरुम वगैरे काढण्याचं काम केलं, चालू आहे. भामचंद्र डोंगर जर पाहिला तर श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबारायांची ती एक तपस्थली आहे. त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ती भूमी आहे आणि ही भूमी संरक्षित व्हावी, याचं संरक्षण व्हावं आणि ती भूमी या ठिकाणी कायम जोपर्यंत या ठिकाणी हे जगत आहे तोपर्यंत या ठिकाणी ती भूमी राहावी, याच्यासाठी आमच्या वारकऱ्यांनी, काही मंडळींनी, आमचे आदरणीय श्री मधुसूदन महाराज पाटील असतील, त्याचप्रमाणे बरीच मंडळी या ठिकाणी मोहनानंदजी महाराज आहे, बऱ्याच मंडळींनी या ठिकाणी ते कार्य हाताशी घेतलं आणि ते कार्य हाताशी घेऊन गावोगावी वारकऱ्यांपर्यंत ते या ठिकाणी येतात, पोहोचतात आणि वारकऱ्यांपर्यंत निरोप देतात. कारण बरेच वारकरी असे आहेत की अजून त्या ठिकाणी भामचंद्र डोंगरावर बरीच मंडळी अजून गेलेली नाही, पण जी जी मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहे त्यांना त्यांना ज्ञात आहे की साधक मंडळी अजूनही साधना करण्यासाठी तिथे एकांतामध्ये जातात आणि एकांतात जाऊन गाथा पाठ करणं असेल, ध्यान करणं असेल, सर्व त्या ठिकाणी करतात आणि ती तपस्थली संरक्षित व्हावी, ती त्या ठिकाणी टिकून राहावी, अबाधित राहावी, तिथलं नैसर्गिकता सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य अबाधित राहावं याच्यासाठी ही मंडळी फिरताय आणि आपल्यापर्यंत ती आलेली आहे. एक मोठं आंदोलन आपल्या वारकऱ्यांना त्यासाठी उभं करायचं आहे आणि ते या ठिकाणी आपल्या तुकोबारायांचाच निरोप घेऊन, तुकोबारायांनी ज्यांना बुद्धी दिली आणि तुकोबारायांचा निरोप घेऊन आपल्यापर्यंत ती मंडळी, आमच्या मानेताई असतील वगैरे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे आणि सर्वांच ते नंतर दहा पाच मिनिटं ते नंतर.